पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर चालकाचा ताबा सुटल्याने भलामोठा कंटेनर झाला पलटी. अपघातात चालक जखमी. महामार्गावर तब्बल दोन तास ट्राफिक जाम. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर निसराळे फाटा खोडद गावच्या हद्दीत आज दुपारी बाराच्या सुमारास कंटेनर चालकाचा ताबा सुटल्याने कंटेनर मेन रोडवर पलटी झाला. हा कंटेनर सातारावरून कोल्हापूरला निघाला होता. कंटेनर पलटी झाल्याने कंटेनर चालक सचिन कट्टे, राहणार गोंदवले, हा यामध्ये जखमी झाला आहे. अपघातात कंटेनर मेन रोडवर पलटी झाल्याने महामार्गावर ट्राफिक तब्बल दोन तास जाम झाले होते. घटनेची माहिती मिळताच हायवे पेट्रोलिंगचे इन्चार्ज तुषार जोशी, सूरज लोखंडे, प्रवीण चव्हाण घटनास्थळी दाखल झाले. कंटेनर चालकाला ॲम्ब्युलन्समधून तात्काळ दवाखान्यात रवाना करण्यात आले. त्यानंतर क्रेनच्या साह्याने कंटेनर सरळ करून तो बाजूला घेण्यात आला. दरम्यान महामार्गावर दोन तास जाम झालेले ट्राफिक कंटेनर बाजूला घेतल्यानंतर महामार्ग कर्मचाऱ्यांनी सुरळीत केले. या अपघातात कंटेनरचे मोठे नुकसान झाले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.